नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर हॉस्पिटलमध्ये निघलेला असतो. तेवढ्यात मृण्मयी आपल्या हातामध्ये काही पासेस घेऊन येते आणि कबीरच्या हातामध्ये देत सांगते की कॉलेजचं फेस्टिवल आहे आणि त्यासाठी आपल्याला इन्व्हाइट केलेले असल्यामुळे आपल्याला जोडीने संध्याकाळी तिकडे कॉलेजमध्ये जायचे. तर कबीरला धक्का बसतो आणि तो मृण्मयीला म्हणतो, आज तर गुंजाला डिस्चार्ज मिळणार, मग मला तिकडे कसं येता येईल? तर मृण्मयी म्हणते की का नाही, हॉस्पिटलसाठी काही असे नियम नाही की तिकडे तूच गुंजाच्या डिस्चार्जसाठी हवा, परंतु इकडे कॉलेजमध्ये तो नियम आहे की कारण माझ्यासोबत तूच असायला हवा. कबीरकडे बघत विचारते की कबीर, तुला हे सर्व ऐकून आनंद नाही झाला का? किती दिवसातून आपल्याला दोघांना एकत्र असा वेळ भेटतो. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की अगं, एकदा गुंजा घरी आल्यानंतर तू मला जेथे म्हणशील तेथे मी तुझ्याबरोबर येईल, फक्त एकदा गुंजाला नीट व्यवस्थित घरी येऊन दे. मृण्मयी म्हणते की अरे, आपण नवीन कपल्स आहोत, त्यामुळे कोणी हे घरातील समजून घेईल आणि कोणी घरातील तिच्या गुंजाच्या डिस्चार्जसाठी तिकडे हॉस्पिटलमध्ये जाईल. तर कबीर म्हणतो की एका दिवसाने आपलं जे काही हे न्यूली मॅरिड कपल आहोत ते काही जुने होणार का? हॉस्पिटलमध्ये खूप अशा फॉर्मॅलिटीज असतात, डॉक्टर गुंजाची काळजी कशी घ्यायची ते सर्व फॉलोअप करतील, मग मी तिकडेच असायला हवा. आणि तो मृण्मयीला सॉरी बोलतो, कारण मला तिकडे तुझ्याबरोबर येता नाही येणार असे सांगून आज मृण्मयीच्या हातामध्ये देऊन कबीर जायला निघतो. तर मृण्मयी पुन्हा त्याचा हात धरते. मृण्मयीच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन ती कबीरला म्हणते की अरे, अशा तुझ्या एक एक मिनिटासाठी तुझ्यापुढे मला हात पसरावे लागतात. आणि आपले डोळे पुसत म्हणते, ठीक आहे, आजकाल प्रत्येक गोष्टीसाठी मी घरातल्या घरात तुझी अपॉइंटमेंट घेत घेईन, कारण आज तुझा प्रत्येक वेळ त्या गुंजासाठीच आहे. असे बोलून मृण्मयी आतमध्ये जायला निघते. तर कबीर पुन्हा मृण्मयीचा हात धरतो आणि तिला सॉरी म्हणतो, तुला हर्ट मला करायचे नव्हते. मी स्वतः गुंजाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि तिच्या जे काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या मलाच पूर्ण करावे लागतात आणि गुंजाचे रिलेटिव्ज म्हणून डॉक्टर मलाच ओळखतात, त्यामुळे मला हे सर्व करावेच लागणार, म्हणून तिकडे मला जावेच लागणार. आणि सर्वांमध्ये म्हणजे गुंजाला आत्ता यावेळी माझी गरज जास्त आहे. तेव्हा मृण्मयीला तर धक्का बसतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की मी आत्ता माझी गरज कुणाला जास्त आहे, मी कुणाला वेळ देतो त्यापेक्षा ते महत्त्वाचे आहे. आणि कबीर मृण्मयीचा हात सोडून इकडे हॉस्पिटलमध्ये निघून येतो. त्यानंतर इकडे गुंजाही नर्सला म्हणत असते की आता ही सर्व नर्स मावशी पास करा, मला खूप असं पैलवानासारखं वाटायला लागले. तेव्हा नर्स म्हणते की अगं, पैलवानच तर आहे, म्हणूनच ढगाला हात वर करून इकडे आली.
आणि कोणासाठी आली हे तुझं तुलाच माहिती आहे. तेवढ्यात कबीर आतमध्ये येतो आणि गुंजा कबीरकडे बघत मनात म्हणत असते की मी माझी माझीच निघले होते, परंतु कुणीतरी माझा हात घट्ट पकडून ठेवला होता. आणि ती कबीरला म्हणते की साहेबा, तुम्ही यांना समजून सांगा की माझं आता तोंड चालू झाले, त्यामुळे हे जे काही सलाईन इंजेक्शन वगैरे आहे ते बंद करा. तेव्हा नर्स कबीरला म्हणते की दोन दिवसापासून कशी गुपचूप पडून होती, परंतु आज सकाळपासून हिचं तोंड मात्र काही शांत नाही. आणि कानाला हात लावून सांगते की माझे कान दुखण्यासाठी लागले, परंतु हिचं तोंड मात्र काही दुखत नाही. कसं तुम्ही हिला सांभाळता हे तुमचं तुम्हालाच माहिती बाबा. तेव्हा गुंजाला हसू येते आणि कबीरला सुद्धा. तर कबीर गुंजाकडे हसून म्हणतो की सांगू का त्यांना? तेव्हा गुंजा नाही बोलते आणि नर्स सांगतात की आता डॉक्टर राऊंडसाठी येतीलच. तेव्हा कबीर म्हणतो डिस्चार्जबद्दल विचारायचे होते, तर नर्स म्हणते की हो, डॉक्टर आल्यानंतर सर्व प्रोसेस ही सुरूच होईल. त्यानंतर कबीर गुंजाला म्हणतो की मगाशी तू जेवण का केले नाही? आणि कबीर आपल्या हाताने डब्बा काढतो आणि गुंजाला ताट करून देत असतो. तेव्हा गुंजा विचारते की साहेबा, तुम्ही कोणाशी तरी भांडून आलात ना? मला तसे वाटले म्हणून मी तुम्हाला विचारले. तर कबीर म्हणतो की जेवण करून घे गुपचूप. तेव्हा गुंजा उठायला जाते तर तिला त्रास होत असतो. कबीर म्हणतो की हळूच, आई होती तेव्हा जर जेवण केले असते तर तिने स्वतःच्या हाताने भरवले असते. तेव्हा गुंजा म्हणते की माझं नशीबच तसे आहे साहेबा, दात आहे तर चणा नाही आणि चणा आहे तर दात नाही. तेव्हा कबीर म्हणतो की तुला चणेसुद्धा पचणार नाही, कारण तुझी तब्येत तर नाजूक आहे. तेव्हा कबीर आपल्या स्वतःच्या हाताने गुंजाला भरवायला लागतो. गुंजा त्याकडेच बघत असते. कबीर म्हणतो की लहान मुलासारखं हे सुद्धा तुला सांगावं लागणार की आता म्हणजे जेवण करून घे. आणि कबीर स्वतःच्या हाताने गुंजाला भरू लागतो. गुंजा तर खूपच खुश होते आणि कबीरला म्हणते की साहेबा, माझ्यामुळे तुमचा कामाचा वेळसुद्धा वाया जातो. तेव्हा कबीरला मृण्मयी त्याला जे काही म्हटलेले असते की आजकाल सर्व वेळ गुंजासाठीच आहे, माझ्यासाठी नाही, ते आठवतात. तेवढ्यात गुंजाला ठसका लागतो. तर कबीर घाबरतच तिला पाणी देतो. तेव्हा कबीर सांगतो की गुंजा, घरी सर्वजण तू येणार म्हणून तुझी वाट बघतात. तर तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा सॉरी, कारण तुम्ही जे ठरवले होते तर ते माझ्याकडून काहीच झाले नाही. आज आपण आपापल्या घरी असायला हवे होते. तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखी आणि मी माझ्या आयुष्यात, कारण शब्द काही हे माझ्यामुळेच बिनसले. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तुझी यामध्ये काही चूक नाही, कारण कधी कधी असे वाटते की नियतीच्याच मनात असे नाही की आपण वेगळे व्हावे म्हणून. तेव्हा गुंजा विचारते की साहेबा, ही साथ तरी कोणत्या नात्याने निभवायची आणि कोणत्या नात्याने तुम्ही मला घरी घेऊन जातान? तेव्हा कबीर म्हणतो की काही नात्यांना नावाची गरज नसते. तर मृ गुंजा म्हणते की मग तीच नाते ही लोकांच्या मनामध्ये खुपतात. तेव्हा कबीर म्हणतो की दुनियाच्या नजरेने आपण त्या नातेकडे बघणार नाही, कारण आपण ज्या नात्यातून गेलो आहे ते दुनियाला कधीच समजणार नाही. आणि कबीर पुन्हा गुंजाला जेवण भरू लागतो. त्यानंतर इकडे विजय म्हणत असते की मधू, औषणाची सर्व तयारी झाली. तर मधूसुद्धा म्हणत असते की हो, माझासुद्धा शिरा करून झालाय. तेवढ्यात मृण्मयी येते आणि आतू, शिऱ्याचा किती घमघमाट असा वास सुटलाय आणि मला तर खूपच आवडतो. तेव्हा विजय म्हणते की अगं आज तुझ्यासाठी नाही तर गुंजासाठी शिरा बनवलाय. तेव्हा मृण्मयीला तर धक्काच बसतो. तेव्हा मृ मृण्मयी पुन्हा म्हणते की हो, गुंजाचं स्वागत व्हायलाच हवे, कारण तिने आपल्या कबीरचा जीव वाचवला. तर लगेच मधू म्हणते की आत्ता कसं व्यवस्थित छान बोललीस. आणि मृण्मयी परत मनात विचार करत असते की माझं आणि कबीर याचं भांडण वेगळ्याच कारणावरून आहे, पण गुंजाने कबीरसाठी जे काही केले त्याचं मोल करता येणार नाही, हेही तितकंच महत्त्वाचे आहे. आणि ती पुन्हा मधूला विचारते की आत्तू अजून काही करायचे का? मधू म्हणते की नाही, सर्व काही तयारी झाली. आणि विजयाला म्हणते की त्या मुलींचं आवरले की नाही जरा बघून येऊत. आणि मृण्मयीला बाहेर येण्यासाठी सांगून त्या दोघी बाहेर निघून जातात. आणि तेवढ्यात मायाचा फोन मृण्मयीला येतो आणि तुम्ही कॉलेजच्या फेस्टिवलला गेलात की काय, फोटो तरी पाठव, मी वाट बघते असे विचारते. तर मृण्मयी सांगते की अगं आम्ही फेस्टिवलला नाही गेलो. माया म्हणते की अगं का गेला नाही? तेव्हा मृण्मयी सांगते की गुंजाला डिस्चार्ज मिळणार होता म्हणून कबीरला जाण्यासाठी वेळ नव्हता. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं किती समजावले होते आणि मला असे वाटते की जोपर्यंत कबीर पूर्णपणे तुझ्या हातातून निसटून जात नाही तोपर्यंत तुला ह्या मम्माचं बोलणं काहीच समजणार नाही. मृण्मयी म्हणते की अगं मम्मा काय बोलते हे सर्व? तेव्हा माया म्हणते की हो, त्या कबीरने पुन्हा एकदा सिद्ध केले की तू त्याची प्रायोरिटी नाही आणि तू मात्र पुन्हा गप्प बसून. मृण्मयी म्हणते की मम्मा तसे काही नाही, मी कबीरबरोबर या विषयावर बोलले. तर माया म्हणते की मग काय झाले? आणि एक गोष्ट लक्षात ठेव की लग्नात नवऱ्याने हातामध्ये हात दिलेला जर आयुष्यात घट्ट पकडून ठेवला नाही तेव्हा नवरा हातातून निसटून जातो आणि तसं व्हायला नको असेल तर बायकोला सुद्धा आपल्या हाताची पकड ही घट्ट करावी लागते. तेव्हा मृण्मयीला मात्र कबीरचे बोलणे आठवते की आणि मृण्मयी मात्र शांत असते. तर माया म्हणत असते की तसंही तुला हे काही जमणार नाही म्हणून मीच तुझ्याकडे तिकडे येते आणि त्या दीड दमडी नो मोलकरणीचं स्वागत मी कसे करते ते तू बघतच राहा. तसाही तुझा बाबा तिकडे येण्यासाठी खूप आतुर झालेला आहे म्हणून मी त्यांच्यासोबत तिकडे येते. आणि मृण्मयीला बोलायच्या आतमध्ये माया फोन ठेवते. तेव्हा मात्र मृण्मयीला मायाचे ते बोलणे आठवते की नवऱ्याला मुठीत कसे ठेवायचे असते ते. त्यानंतर गुंजा आणि कबीर हे घरी येतात. तर घरी आल्यानंतर गुंजाला जेव्हा ती कबीरसोबत डोंगरवाडीला निघाली होती तेव्हाचे ते सर्व क्षण आठवतात आणि डोळे भरून ती घराकडे बघू लागते. आणि त्याच वेळेस समोर पायरीचा धक्का तिच्या पायाला लागतो आणि ती पडणार तर कबीर तिला धरतो आणि गुंजा घाई इतकी करू नको, आपल्याला काही घाई नाही. आणि तेव्हा मृण्मयी हे सर्व बघते आणि कबीर गुंजाच्या हाताला हातात धरून तिला आतमध्ये घेऊन येत असतो आणि मृण्मयीला हे सर्व बघून तिचा तर आणखी तीळ मात्र जळजळाट होतो आणि मृण्मयीला पुन्हा मायाचे तेच बोलणे आठवते. तेव्हा समोर मृण्मयीला बघून गुंजा कबीरच्या हातामधील हात बाजूला काढून घेते आणि तेवढ्यात रेशीम बाहेर येते आणि गुंजा असे बोलत रेशीमचा धक्का मृण्मयीला लागतो आणि तिला बाजूला सावरून रेशीम लगेच ही गुंजाला म्हणत असते की एक पाऊलसुद्धा तू पुढे टाकू नकोस. रेशीम लगेच काकू, आई, वहिनी, कविता यांना आवाज देते. सर्वजणी बाहेर येतात. कविता विचारते की गुंजा तू कशी आहे? मृण्मयी मात्र हे सर्व शांतरीतीने बघतच असते. सुबोध म्हणतो की बाय the way आपल्या घराची शान परत आली. तेव्हा काकासुद्धा म्हणतात की हो, गुंजा नव्हती तर घर कसं सुनं सुनं वाटत होतं. गुंजा विचारते की पोरं कुठे दिसत नाही? तेव्हा सुबोध म्हणतो की अगं चेटकीन येणार म्हणून ते घाबरून शाळेत निघून गेली. सर्वांना मात्र खूप हसू येत असते. मात्र मृण्मयी रागाने त्यांकडे बघत असते. तेवढ्यात मधू आणि विजया औषणाचे ताट घेऊन येतात आणि गुंजाला चप्पल काढण्यास सांगून मस्त अशी तिची दृष्ट काढत औषण करतात. आणि तेवढ्यात कबीरचे लक्ष मृण्मयीकडे जाते. मृण्मयी मात्र रागाने कबीरकडे बघत असते. त्यावर रेशीम ही मृण्मयीला म्हणते की तू पण गुंजाचे औषण कर. तर रागानेच मृण्मयी समोर येते आणि कबीरकडे बघत ती गुंजाचे औषण करत असते. तेव्हा मात्र कबीरसुद्धा हा खाली मान घालत मृण्मयीकडे बघू लागतो आणि मृण्मयी तर रागाने. तेव्हा गुंजा ही कबीरकडे बघत मनात म्हणत असते की एकदा मी या घरामध्ये प्रवेश केला होता त्यावेळीसुद्धा माझं स्वागत हे नव्या नवरीप्रमाणेच झाले होते, परंतु जेव्हा साहेबाशी आणि या घराशी जी नाती होती ती पूर्ण नाती बाजूला ठेवून पुन्हा या घरातून बाहेर पडले होते आणि परत का म्हणून मला हा उंबरा ओलांडावा लागतो आणि कोणत्या नात्याने मी या घरामध्ये राहू असा ती विचारच करत असते. तेवढ्यात विजया ही मधूला म्हणते की अगं गुंजाला शिरा कधी भरवणार तू? तेव्हा मधू म्हणते की आत्ता नाही, अगोदर गुंजाला आतमध्ये येऊन दे, शांतपणे बसून दे, मग अख्खा वाटीभर शिरा मी माझ्या हाताने तिला भरवणार. तेव्हा सर्वजण मात्र हसू लागतात. मृण्मयी मात्र रागाने त्या दोघांकडे बघू लागते. तेव्हा कविताही ते गुंजा आणि कबीरला आतमध्ये घेऊन येतात. तर सर्वांना जण खूपच आनंदी होतात. तर मधू म्हणते की आमच्याकडे असं आणि welcome नाही केले जात, तोंड गच्च म्हणजे गोड पदार्थाने भरून welcome केले जाते आणि गुंजा या शिरेसारखाच तुझ्या आयुष्यातील गोडवासुद्धा कायम तसाच राहून देत, असे बोलून प्रेमाने मधू गुंजाला शिरा भरवते. आणि तेवढ्यात गुंजाला घास घेण्याच्या अगोदरच माया ही टाळ्या वाजवत आतमध्ये येते आणि सर्वेश्वरसुद्धा तिच्यासोबत.
तर त्यांना बघून मधुला तर आनंद होतो. माया म्हणते की मृण्मयी फारच पुढारलेलं घर आहे, मोलकरणीचे इतके लाड होतात हे कधी मी बघितले नाही अजून. आणि मृण्मयीला म्हणते की तू तर या घराची मालकीण आहे, मग मला एक गोष्ट सांग की लग्नानंतर या सरपोतदारांनी तुला परत कधी गोड भरवले की नाही? तेव्हा सर्वेश्वर विचारतो की माया हे सर्व काय बोलतेस? तर कबीर म्हणतो की आमच्या घरामध्ये निमित्ताशिवाय काही गोड दे दोड हे बनवत नाही आणि माझ्या आईने गुंजाच्या स्वागतासाठी हा शिरा बनवला, मालकिनीशी याचा काही संबंध नाही. तर मृण्मयी लगेच कबीरवर रागवते आणि माझी आई माझ्याशी बोलते, तू कशाला मध्ये बोलतोस? तेव्हा माया विचारते की कबीर तू तिची बाजू घेतो, मग तुमच्या दोघांमध्ये असं काय नातं आहे? तेव्हा कबीर म्हणतो की या जगातील सर्वात सुंदर नातं माझं आणि गुंजामध्ये आहे. तर मृण्मयीला खूप मोठा धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर सर्वांसमोर सांगत असतो की गुंजा आणि माझ्या म्हणजे पाठीमागे एक गुप्तहेर मामींनी डोंगरवाडीला पाठवला होता. तेव्हा सर्वेश्वर रागाने मायाला म्हणतो की इतक्या खालच्या पातळीला तू जाऊच कशी शकते? तेव्हा माया म्हणते की तुझी पातळीसुद्धा डोंगरवाडीतच आहे, डोळे उघडून बघ, हा तुझा जावई आहे ना, तो तुझ्याच पावलावर पाऊल टाकतोय. तेव्हा सर्वेश्वर रागाने सनकन अशी मायाच्या कानामागे देतो. तेव्हा मात्र सर्वांना खूप धक्का बसतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.